रिझमवर गेले होते ना. पियानोचा काय संबंध?
माझं नाव Mohan Barku जानकीबाई गुहे, आदिम कवी मोहन गुहे. सादर करीत आहेत एक कविता.
त्यांच्या इथे कसं जाणार ते?
स्वच्छ भारत अभियानावर. स्वच्छ भारत अभियान ही कविता. गाऊया आपण भारताचे गुणगान, गाऊया आपण भारताचे गुणगान, आहेच आपला भारत देश महान, आहेच आपला भारत देश महान. राबूया आपण सारे स्वच्छता अभियान. आपला भारत आहे महान, गाऊया गुणगान. राबूया आपण सारे स्वच्छता अभियान, आपला भारत महान, आपण गाऊया गुणगान. करू नका तुम्ही पाण्यात घाण, करू नका तुम्ही वाडीत घाण, करू नका तुम्ही पाण्यात घाण, करू नका तुम्ही वाडीत घाण, करू नका तुम्ही गावात घाण. राबूया आपण स्वच्छता अभियान. करू नका तुम्ही गावात घाण, राबूया आपण स्वच्छता अभियान. करू नका तुम्ही तालुक्यात घाण, करू नका तुम्ही जिल्ह्यात घाण, करू नका तुम्ही तालुक्यात घाण, करू नका तुम्ही जिल्ह्यात घाण. ग्रामीण असो शहरी भाग, आपण राबूया आता स्वच्छता अभियान. ग्रामीण असो या शहरी भागात, आपण राबूया आता भारत स्वच्छता अभियान. ठेवावी सर्व समाज बांधवांनी जाण, ठेवावी सर्व नागरिकांनी हो जाण, ठेवावी सर्व समाज बांधवांनी जाण, ठेवावी सर्व नागरिकांनी हो जाण. लहान मोठे मिळून करूया स्वच्छता, राबूया आपण स्वच्छ भारत अभियान. लहान मोठे मिळून करूया स्वच्छता, राबूया आपण भारत स्वच्छता अभियान. गल्लीबोळ, ओटा, परसबाग, गाव परिसर, रस्ते आणि सडक. गल्लीबोळ, ओटा, परसबाग, गाव परिसर, रस्ते आणि सडक, करूया आपण सर्व मिळून स्वच्छ, राबूया आपण स्वच्छता अभियान. करूया आपण सर्व मिळून स्वच्छ, राबूया आपण स्वच्छता अभियान. देऊया आपण जगाला संदेश, सुंदर स्वच्छ आहे आपला देश. देऊया आपण जगाला संदेश, सुंदर स्वच्छ आहे आपला देश. गाऊया आपण सारे गुणगान, भारत देश आहे जगात महान. गाऊया आपण सारे गुणगान, भारत देश आपला आहे जगात महान, भारत देश आपला महान, भारत देश आपला महान.